श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय एकविसावा. झाले समाधीस्थ महाराज. श्री गणेशाय नमः. पूर्ण दत्तावतार श्री स्वामी समर्थ महाराजांनी श्री क्षेत्र अक्कलकोट येथे बारा वर्ष वास्तव्य केले. कारण परत्वे ते अन्यत्र जाऊन येत असले तरी फिरून परत अक्कलकोटातच येत असत. म्हणून अक्कलकोटाचे स्वामी महाराज अशीच त्यांची प्रसिद्धी होती. आपल्या अवतार कार्यात त्यांनी आपल्या भक्तांसाठी अनेक लीला केल्या. लोकांना सद्मार्गात सन्मार्ग, सदाचरणी व ईश्वरनिष्ठ केले. त्यांनी व्याधिग्रस्तांना बरे केले. भक्तजनांचा कैवार घेऊन आपले ब्रीद राखले. जडमुडांचा उद्धार केला. त्यांचे अगणित कार्य थोडक्या शब्दात सांगणे तसे कठीणच आहे. अद्भुत लीला आणि करणी दाखवणारे श्री स्वामी समर्थ महाराज हे दीनदुबळ्यांचे आश्रयस्थान होते. सद्भाविकांचे विश्रांतीस्थान होते. अशा त्या पुण्यश्लोक महात्म्याने आपले अवतार कार्य संपुष्टात आले हे जाणून शके अठराशे बहुधान्य संवत्सरात चैत्र कृष्ण त्रयोदशीस मंगळवारी दिवसा चौथ्या प्रहराच्या आरंभी आपले प्राण अनंतात विलीन केले. त्यावेळी श्री स्वामींना समाधीस्थ झालेले पाहून त्यांच्या सेवेकऱ्यांनी, भक्तांनी व अक्कलकोटवासियांनी दुःखाने जो आकांत मांडला त्याचे वर्णन करणे केवळ अशक्य आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांनी जड देहाचा त्याग केला असे असले तरी आजही त्यांची चिरंतन आत्मज्योत त्यांच्या समाधीस्थानी अधिष्ठित आहे. भाविक भक्तांना आजही त्यांच्या कृपाप्रसादाची प्रचिती येत आहे. श्री अक्कलकोट स्वामींची आरती. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. छेली खेडे ग्रामी तू अवतरलासी, जगदुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्तवत्सल खरा तू एक होसी, म्हणून शरण आलो राये चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. त्रैगुण्य परब्रह्म तुझा अवतार, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिनले न लगे त्या पार, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार.
जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू आरती ओ वाळू चरणी ठेवून या माथा. देवाधिदेवा तू स्वामी राया, निर्जर मुनिजन ध्याती भावे तव पाया. तुझसी अर्पण केली आपुली ही काया, शरणागता तारी तू स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू आरती ओ वाळू चरणी ठेवून या माथा. अघटित लीला करुणी जडमड उद्धरिले, कीर्ती ऐकुनी कानी चरणी मी लोळे. चरण प्रसाद मोठा मझे अनुभवले, तुझ्या सुतान लगे चरणा वेगळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू चरणी ठेवून या माथा. आरती ओ वाळू चरणी ठेवून या माथा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.